आज नवापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री शिरीष नाईक यांच्या वाढदिवसानिमित्तानं नवापूर तालुक्यामध्ये विविध कार्यक्रम घेण्यात आले. तसेच नवापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या वतीने नवापूर युवक शहराध्यक्ष गोलूदादा राजपूत आणि नवापूर युवक तालुका अध्यक्ष नयन वसावे आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यार्थी सेल जिल्हाध्यक्ष दिलीप गावित, जिल्हा उपाध्यक्ष आशिष गावित, नवापूर युवक तालुका अध्यक्ष नयन वसावे, नवापूर विधानसभा बूथ अध्यक्ष राजेंद्र वसावे, अल्पसंख्याक सेल शहर उपाध्यक्ष अल्ताफभाई मिर्झा, युवक शहर उपाध्यक्ष कपिल चौधरी, जितेंद्र गावित, सुरेश गावित, युवा सेनेचे आकाश चव्हाण, योगेश खैरनार, युवा सेना शहर प्रमुख पवन पाटील आदी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 LIVE MAHARASHTRA NEWSसाठी जगदीश वाणी, नवापूर.